जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. झाला ना मानवंदना? रॅली झाली, रॅली झाली, आता समाप्ती. आता आता समारोप आहे.
आम्हाला तिकडे जावं लागतं.
हो.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
सावधान, परेड विश्राम, परेड सावधान. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना त्रिवार वंदन. आज दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावतीच्या वतीने आयोजित केलेली रविवारची वंदना दाभा येथे आयोजित केलेली आहे. तत्पूर्वी आपण आपल्या महामानवांना अभिवादन करतो. त्याकरिता आयुष्यमान राहुलजी संडे सर, आयुष्यमान राजेंद्रजी भटकर सर मी त्यांना विनंती करतो. परेड
हा, बस थांब तिथं तू आता पाणी घे, पाणी पितो.
परेड सावधान.
द्या आवाज, जयघोष.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के एकच साहेब, एकच साहेब. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा एकच साहेब, बाबासाहेब, एकच साहेब, एकच साहेब.
समोर या, समोर. समोर या.
परेड विश्राम.
सावधान, सर्जन, जय भीम.
एकानं.
निघाले आणि बुद्धगयेच्या दिशेने गेल्याच्या नंतर ते बुद्धगयेमध्ये गेले. तिथं त्यांनी बोधिवृक्ष बघितला. बोधिवृक्षाच्या खाली पूर्व दिशेची निवड केली आणि तिथे बसले. आणि बसल्याच्या नंतर त्यांनी संकल्प केला की आसन ग्रहण केलं आणि म्हटलं की जोपर्यंत आता माझ्या शरीरामध्ये जेवढे काही रक्ताचे थेंब असतील, हाड मांस असेल, तोपर्यंत मी ही मला माझा जो उद्दिष्ट आहे, माझा जो संकल्प आहे, जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मी ही जागा सोडणार नाही किंवा आसन सोडणार नाही, अशा प्रकारचा संकल्प त्यांनी त्या ठिकाणी त्या बोधिवृक्षाखाली केला. आणि खरोखर चार आठवड्याच्या नंतर सिद्धार्थ गौतमाला ज्ञानप्राप्ती झाली. म्हणजे अशा प्रकारे ही सुजाताचं खेळ झालं. कारण सुजा भगवान बुद्धाच्या जीवनामध्ये हे भोजन अत्यंत महत्त्वाचे आहे की एका भोजनानं सिद्धार्थ गौतमाला ज्ञानप्राप्ती झाली.
सिद्धार्थाच्या भोजनानं सिद्धार्थ गौतमाला ज्ञान प्राप्ती झाली आणि दुसरा भोजन जे आहे त्या दुसऱ्या भोजनानं सिद्धार्थ गौतमाला भगवान बुद्धाला महापरिनिर्वाण प्राप्त झालं. ते कोणाचं भोजन आहे? चुंद नावाच्या लोहाराचं भोजन आहे. अशा प्रकारे या दोन्ही भोजनांना अत्यंत महत्त्व आहे. तर अशा प्रकारे ही भगवान बुद्धाची किंवा सिद्धार्थ गौतमाची आजची जी मुख्य घटना आहे, ही घटना म्हणजे खरोखर ही सुजातेचं किरदान, हे किरदान हे आजच्या पौर्णिमेला झालेलं आहे. तर अशा प्रकारे ही घटना दुरून आता तितके तिथं सांगितली तर ते तुम्हाला पटत नाही, परंतु थोडीशी त्यासाठी दुरून आणखी दुरून आणखी थोडीशी दूर न्यायला लागते, तेव्हा ते आपल्या थोडीशी डोक्यात बसते. त्यासाठी थोडंसं मी तुम्हाला लांबवण्याचा प्रयत्न केला किंवा लांबलं तरी पण तुम्ही ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. साधू साधू साधू.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर आणि जगात बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करणारे राजा अशोक सम्राट आणि सर्व उपस्थित उपासक उपासिका सर्वांना जय भीम. आता आज आपली त्यांनी आमचे शांतारामजींनी आपली चैत्र पौर्णिमा सांगितलं, पण चौदा आता आपली नुकतीच चौदा एप्रिल पार पडली, त्याच्यावर थोडंसं दोन शब्द सांगतो की आपल्या चौदा पुण्यामध्ये माटे गुरुजी, ब्राह्मण समाजाचे माटे गुरुजी होते. तर त्या त्यांचं एक चांगलं कार्य होतं की सर्व आपल्या दलित वस्तीत जायचे आणि आपलं धार्मिकता म्हणजे मुलांना शिकवणे, तुम्ही कसं राहणे, कसं वागणे, हे सर्व गोष्टी दलित दलित समाजाला एक कार्य करत, दलिताचे कार्य करत होते. पण त्याचा अर्थ असा आहे की आपण जे करतो तेवढं आपण हे करतो चांगलं, सब दर रविवारी शुभ्र पांढरे कपडे घालून मग आपले वंदना करतो, हे करतो, पण हे सर्व आपल्या मनापासून असावं पाहिजे. तर तेच त्यांनी ते त्याचाच तो अर्थ आहे. तर माटे सरांना त्यांचं पुण्यातील लोकांना बुवा ह्या माटे, तर त्यांना महार माटे म्हणून समजलं जातं. त्यांचा लोक तिरस्कार करत होते, ब्राह्मण वर्ग त्यांचं ते किंवा दलिताचं काम करते म्हणून त्यांना महार माटे म्हणून समजलं जात होते. तर त्यांना त्या लोकांनी म्हटलं का बा यांचा सत्कार घ्यायचा, तर बाबासाहेब टाळत होते की पुढच्या वर्षी पाहू, पुढच्या नंतर पाहू. पण मग तो सत्कार घ्यायचाच घ्यायच लागला. तर पुण्यामध्ये एकोणीसशे छत्तीस सदोतीसमध्ये त्यांचा सत्कार घेतला. तर सत्कार करतो त्यांनी का सत्कार करतेवेळी त्यांनी सांगितलं, माटेजी पहिले आपलं घरापासून स्टार्ट करायला पाहिजे. तुम्ही हे मा मागासाठी तुम्ही जे कार्य करताय हे फक्त दिखावा आहे तुमचा, जर तुम्ही हे घरातून स्टार्ट केलं तर ते सर्व लोक म्हणतात बा यांचा सत्कार होत आहे आणि बाबासाहेब ह्या अशा शब्दात बोलत आहे. तर त्यांनी मग सांगितलं की हे माटे साहेब जेव्हा दलित वस्तीतून जातात घरी तर याची पत्नी याला दारात उभी ठेवते आणि त्याला दारातच कपडे काढायला लावते आणि त्याला दारातच आंघोळ करायला देते आणि त्याच्या कपड्यावर गोमूत्र शिंपून त्याला शुद्ध करून मग आतमध्ये घेते. तर म्हणजे माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की हा आपण जो कार्य करतो हे आपल्या घरापासून स्टार्ट करा, फक्त दिखावा काही करू नका, तर हे मनापासून करा आणि हृदयाच्या अंतःकरणापासून पहिलं आपलं मन शुद्ध करा, नंतरच पूर्ण कार्य कार्य सिद्ध होते. नाही तर आपण दाखवत बसू तर त्यात काही अर्थ नाही. मला हेच सांगायचं होतं आणि माझ्यापर्यंत मी सांगितलं, तुम्ही ऐकून घेतलं त्याच्याबद्दल मी धन्यवाद.
धन्यवाद डोंगरे साहेब.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, बहुजनांच्या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो. आणि आजच्या या गत आठ वर्षापासून सातत्याने रविवारच्या वंदनेचे प्रणेते आदरणीय माझे मार्गदर्शक प्रकाशजी बोरकर सर आणि त्यांचे सर्व शिलेदार आणि इथे उपस्थित असलेले सर्व उपासक उपासिका बालबालिका यांना सर्वप्रथम माझा जय भीम. मी मार्गदर्शन तर करणार नाही, पण मला प्रकर्षाने या विहारात आल्यानंतर दोन गोष्टी जाणवल्या. एक म्हणजे हे दिनदर्शिका दोन हजार चोवीसची दिनदर्शिका आजही लटकलेली आहे आणि आजही घड्याळामध्ये दोन वाजलेले आहे, म्हणजे दोन वाजून राहिले. दर रविवारी मला वाटते आताच चौदा एप्रिल झालेली आहे. इथे चौदा एप्रिलला इथं कोणीतरी आलं असेल किंवा याच्या आधी आलं असेल, म्हणजे एकतर तिथे दत्ताचा फोटो आहे, म्हणजे ते तुमची परवानगी असेल तर ते मी काढतो. इथले जे आयोजक आहेत विहाराचे जे उपासक उपासिका असेल तर त्यांना एक विनंती आहे की ते एकतर ते कॅलेंडर काढा आणि ते तिकडे बाजूने लावा, तुम्हाला लावायचंच आहे तर.
आयोजक.
आणि दुसरं असं की घड्याळाचा दहा रुपयाचा सेल मिळते, तो सेल लावा. कारण कसं आपण नुसतं जयंत्या साजऱ्या करत बसून राहिलो. जयंत्या म्हणजे काय करू राहिलो, ज्याप्रमाणे गणेशोत्सव साजरे होतात गल्ल्या गल्ल्यात, मोहल्ल्या मोहल्ल्यात, तसंच आपलं सुरू झालेलं आहे की म्हणजे आपण स्पर्धा सुरू झालेली आहे आपल्याली जयंत्या साजऱ्या करण्याची. मात्र जे बुद्ध बाबासाहेबांनी आपल्याला सांगितल्या बावीस प्रतिज्ञा, त्या बावीस प्रतिज्ञेचं आपण कधीच पालन करत नाही. ठीक आहे, एक वेळेस आपल्याला पंचशील पाली भाषेत आहे, नाही समजणार, पण बाबासाहेबांनी शुद्ध शुद्ध भाषेत बावीस प्रतिज्ञा दिलेल्या आहेत. त्या बावीस प्रतिज्ञेचं जरी आपण पालन केलं तर आपण धम्माचं आचरण केल्यासारखं होईल असं मला वाटते. आणि म्हणूनच मी जास्त काही बोलणार नाही, कारण बराचसा वेळ झालेला आहे आणि ऊनही भरपूर आहे. कारण आपण आठ वाजता तिथे उभं राहिलो तर पायाला चटके जमत होते. मी जास्त बोलणार नाही, एवढंच बोलतो, थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
की नाही? अशी अवस्था आहे आपली. म्हणून पहिल्यांदा विचार करा, ज्याच्या भरोशावर खातो आपण त्याला पहिल्यांदा आठवण करा. ज्यांना आपल्याला अन्ना पाण्याला लावलं त्यांना आठवण करा बाबासाहेबांना. ते बाबासाहेबांची संस्था आहे. त्या बाबासाहेबांच्या संस्थेचं काम करणारे लोक सुद्धा स्वतःपासून तयारी ठेवा, म्हणजे बरं होईल. नाहीतर मग पंचशील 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 मंडळ तर ते राहणारच आहे, पण सोबत कमीत कमी तिथे पुतळा लावला बाबासाहेबाचा, किती मोठं काम केलं. तसंच जर एक बोर्ड लावला आपलं भारतीय बौद्ध महासभा, कुणाची संस्था? बाबासाहेबाची संस्था. काही बिघडेल काय? नुकसान होईल काय तुमचं? काही नाही होईल ना नुकसान? तुमच्या लेकरांना माहीत पडेल की ही संस्था बाबासाहेबाची होय म्हणून. तुम तुम्हालाही माहीत नाही ना अजूनपर्यंत ह्या संस्था कुणाच्या आहेत म्हणून. आपण भलत्याच्याच कामासाठी मार धावतो, ज्यांच्यापासून आपल्याला घेणं देणं नाही काहीच, ते लुटारू लोक आहेत, त्यांच्यासाठी आपण धावतो. आणि ज्या बाबासाहेबांनी आपल्याला सर्व काही दिलं त्याच्यासाठी मात्र आपण काम अजिबात करायची तयारी नाही. ही शोकांतिका आहे. मला विश्वास आहे दाभा गावात हा एरिया सोडून तुमचा, तुम्ही दाभ्यातच आहात, पण तिथे कार्यकारी तयार झाली आहे. जिथे खंडारे सर वगैरे राहतात त्या विहारामध्ये तिकडल्या, तिथे कार्यकारी तयार झाली आहे. तुम्ही त्याच्यामध्ये आहे का कुणी? नाही आहे. म्हणून तुम्हाला विनंती आहे की तुम्हीही त्याचा विचार करा आणि बाबासाहेबाच्या या संस्थेला वाहून घ्या, एवढीच तुम्हा सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा चैत्र पौर्णिमा झाली आहे, येणाऱ्या वैशाख पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समती समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. जय भीम, जय भीम, जय भीम.